पुण्याचं नाव फुलेवाडा ठेवा तुम्ही. नागपूरमध्ये अ, दीक्षाभूमी आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने नागपूरचं नाव बदलून टाका. Kolhapur मध्ये अ, शाहू महाराज आहे, अ, शाहूनगर त्या Kolhapur चं नाव ठेवा तुम्ही.
शाहू महाराज. पण छत्रपती संभाजीनगर या नावाला का विरोध आहे? म्हणजे कारण आम्ही तुमच्या मुलाखती बघितल्या, त्याच्यामध्ये पण तुम्ही स्पष्टपणे औरंगाबादच म्हणताय.
शुरू
हां, शुरू.
शुरू ए के फोर्टी सेवन निकाल लिए है बाहर उसके अंदर.
शुरू. हाँ हाँ, निकाल दिया.
हाँ? हाँ? अ, आपका नाम क्या है?
नेहा.
नेहा. नेहा, उद्यापासून ह हं, तुझ्या परिवाराने निर्णय घेतला ह की आता माझ्या मुलीला नेहा नाही बोलायचं ह तिचं नाव आम्ही अ, राखी हं, ठेवतो ह.
ओके. ओके.
तर जन्मापासून हं, तुला एक सवय झालेली आहे की तुझं नाव नेहा आहे हं. कोणी मागून ह हाक दिली नेहा हं, तर तू असं काय आहे की माझा विरोध जे आहे ना, मी म्हणजे मला असं वाटतं की दोन हजार वेळी मी याचं उत्तर दिलं असेल हं.
हं, हं.
लोक काय आहे की मी फक्त मुस्लिम समाजाचा आहे म्हणून लोकांचा दृष्टिकोन जे आहे माझ्या विरोधाला ते जातीच्या आधारावर ते बघतात की मी छत्रपती संभाजी महाराजांचा विरोध करतो. मी असा राजनेता नाही आहे की मी जे महारा महापुरुष आहे, अ, जे जे महापुरुष आहे ज्यांच्या नावांनी या लाबाडे जितके आहे अ, यांनी राजनीती केलेली आहे. मग हेच नाव बदलायचं असेल ना तुम्हाला, केलं ना तुम्ही तीस चाळीस वर्ष त्याच्यावर पूर्ण राजनीती, निवडणूक आली की औरंगाबाद पाहिजे का संभाजीनगर अ, अ, पाहिजे.
हं, हं. हं.
अ, एक शहराची ओळख आहे, इंटरनॅशनल लेवलवर या शहराची एक ओळख आहे, टू वर्ल्ड हेरिटेज मॉन्युमेंट्स आहे आणि इतकं सोपं नाही आहे. म्हणजे आपल्याकडे सगळे इश्यू संपलेले आहे. आज या शहराला ज्याला छत्रपती संभाजी महाराजांचं नाव दिलेलं आहे त्या शहरामध्ये आजही दहा दहा दिवसानंतर पाणी मिळतं. हं? ते महत्त्वाचा मुद्दा नाही आहे. हं? शेतकऱ्यांच्या सगळ्यात जास्त आत्महत्या कुठे होत आहे तर याच मराठवाड्यामध्ये होत आहे. याच्या बाबतीत बोलायचेच नाही आणि लोकांना उल्लू बनवण्यासाठी यायचं, मोठे मोठे स्टेज लावायचं अ, आणि हिरवा भगवा करून टाकायचं की बघा आम्ही तुमच्या शहराचं नाव, आम्ही इतिहास आहे. मग इतिहास आहे अ, तर फुलेंच्या नावाने तिथे सावित्रीबाई फुलेंनी पहिली शाळा उभी केली होती. तर पुण्याचं नाव बदलण्याची तुमच्यामध्ये ताकद आहे का? मी सुचवतो अ, की पुण्याचं नाव फुलेवाडा ठेवा तुम्ही. अ, नागपूरमध्ये अ, दीक्षाभूमी आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने नागपूरचं नाव बदलून टाका. हं? Kolhapur मध्ये अ, शाहू महाराज आहे, अ, शाहूनगर त्या Kolhapur चं नाव ठेवा तुम्ही.
शाहू महाराज.
मुंबईमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या अरेबियन सीमध्ये आपण इतकं मोठा स्टॅच्यू बांधणार आहे, अ, तो इतकी लहान असेल ना, त्यावेळी घोषणा झाली.
हं? एक ईंटही लावता आले नाही. हं? नेहा, आपल्याला सांगतो मी हं? की तू जितकी इतकी असेल ना त्यावेळी हं? मग लोक खुश, बघा अरेबियन सीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा हं, हे पुतळा. मी एक असा आहे की मी पुतळ्यांचा विरोध करतो, मी स्मारकांचा विरोध करतो. असा नाही आहे की जातीच्या काही त्याच्यामध्ये अ, हे आहे.